आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
कु.प्रज्ञा महेश कांबळे यांना यंदाचा महाराष्ट्र रत्न सन्मान राज्यस्तरीय आदर्श उद्योजकता पुरस्कार जाहीर. कुमारी प्रज्ञा महेश कांबळे, वयवर्ष 21, एवढ्या लहान वयामध्ये आपल्या कर्तृत्वाच्या जोरावरती उद्योग क्षेत्रामध्ये ठसा उमटवणाऱ्या इचलकरंजीच्या कन्या कुमारी प्रज्ञा महेश कांबळे या सनराईज मार्केटिंग कंपनीच्या CMD आहेत. या संस्थेच्या माध्यमातून या महिला कॅन्सरमुक्ती अभियान राबवत आहेत. सनराईज कंपनीतर्फे महिला जनजागृती अभियान राबवत आहेत. संस्थेच्या माध्यमातून पुरुष, महिला आणि विद्यार्थी यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देत आहेत. आतापर्यंत संस्थेच्या माध्यमातून गेल्या 1.5 वर्षात 900पेक्षा अधिक महिला, पुरुष आणि विद्यार्थ्यांना रोजगार मिळवून देण्यामध्ये त्यांना यश मिळालेले आहे. या संपूर्ण कार्याची दखल घेऊन सिद्धकला बहुउद्देशीय शैक्षणिक व सामाजिक विकास संस्था मिरज यांच्या वतीने दिला जाणारा यंदाचा महाराष्ट्र रत्न सन्मान राज्यस्तरीय आदर्श उद्योजकता पुरस्कार 2025 पुरस्कार निवड समितीने जाहीर केलेला आहे.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.